कॉमेडियन कुणाल कामरा यानं केलेलं विडंबन अयोग्य असल्याचं सांगत त्यानं माफी मागावी, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी केल्याचा आरोप करत शिवसैनिकांची मुंबईत कामराच्या सेटवर तोडफोड, कामराविरोधात पोलिसात तक्रार दाखल. विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना राज्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असल्याचा विरोधकांचा आरोप. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची मागणी करणारा प्रस्ताव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एकमतानं मंजूर. कोयना प्रकल्पाचा अंतर्भाव कृष्णा खोरे विकास महामंडळात करण्याची तरतूद असलेलं विधेयक विधान परिषदेत मंजूर. कोयना प्रकल्पाला निधी मिळण्याची तरतूद. मुंबईत पागडी इमारतींमध्ये राहणाऱ्या भाडेकरूंचा हक्क अबाधित राखून इमारतींचा पुनर्विकास केला जाईल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेत ग्वाही. लोकसभेत वित्त विधेयकावर चर्चा, जीएसटी कररचना अधिक सुलभ करण्याची विरोधकांची चर्चेदरम्यान मागणी. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात दहशतवादी तळ शोधून मोठा शस्त्रसाठा सुरक्षा दलानं केला हस्तगत, दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला. FPI म्हणजे फॉरेन पोर्टफोलिओ गुंतवणूक 50,000 कोटींपर्यंत करण्याची परवानगी देण्याचा प्रस्ताव सेबीच्या बैठकीत मंजूर. आणि नागपूर हिंसाचार प्रकरणातला मुख्य आरोपी फहीम खान याच्या नागपुरातल्या अवैध बांधकामावर महापालिकेची तोडक कारवाई.